नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महाराष्ट्र बांधकाम कामगारांना आता पेन्शन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, हे खरंच आहे. कामगारांना आता पेन्शन मिळणार, वर्षाला बारा हजार रुपये मिळणार. याच्यासाठीचा जो काही जी आर आहे हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. याच्यासाठी अर्ज नेमका कुठे करायचा, कागदपत्र नेमके कुठे द्यायचे, कोणते द्यायचे, याच्यासाठी पात्रता नेमकी काय आहे, अटी नेमकी काय आहेत, याच्याविषयीची अगदी सविस्तर ए टू झेड माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या के के Marathi G R या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग नेमकी काय योजना आहे ते आता आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित विहित करण्यासाठी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, वयाची साठ वर्षे पूर्ण झालेल्या मंडळातील नोंदीत बांधकाम नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची तरतूद आहे आणि याच्यासाठी केंद्र शासनाने विशेष तरतूद ही केलेली आहे. तर मित्रांनो, आता याच्यासाठीचा काय नेमका जी आर काय आहे व याची पात्रता व निकष नेमके काय आहेत ते आता आपण इथे बघूया. वयाची साठ वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्षे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या कामगाराचे वय साठ वर्षे पूर्ण झालेले असेल व त्याने दहा वर्षे अगोदर बांधकाम कामगाराकडे नोंदणी केलेली असेल, म्हणजेच महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या मंडळाकडे तुम्ही जर का दहा वर्षे अगोदर नोंदणी केली असेल आणि तुमचे आता वय जर का साठ वर्षे झाले असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार आहात. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. त्याच्यानंतर पती किंवा पत्नी यांच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्तीवेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ हा मिळणार नाही. त्याच्यानंतर केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार व कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विहित तरतुदी कायदा एकोणीसशे बावन्न अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्तीवेतनास पात्र नाहीत.
त्याच्यानंतर निवृत्तीवेतनाचे निकष आणि प्रभार नेमके कसे आहेत ते आता आपण पाहूया. नेमके हा निधी कसा मिळणार ते आता आपण बघूया. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा ही करण्यात येईल. मंडळाकडे नोंदीत असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे राहील. म्हणजे मंडळाकडे नोंदणीचे एकूण वर्ष तुमचे किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्ही मंडळाकडे दहा वर्षे नोंदणी केलेली असेल आणि तुमचे आत्ता साठ वर्षे पूर्ण झाले असेल तर तुम्हाला पन्नास टक्के रक्कम म्हणजे सहा हजार रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर का मंडळाकडे मंडळाकडे पंधरा वर्ष अगोदर तुम्ही जर का तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के म्हणजे नऊ हजार रुपये हे दरवर्षी मिळणारं निवृत्तीवेतन असणार आहे. त्याच्यानंतर जर का तुम्हाला मंडळाकडे वीस वर्षे झाले असतील आणि तुम्हाला आता साठ वर्षे झाले असतील तर तुम्ही शंभर टक्के म्हणजेच बारा हजार रुपये तुम्हाला प्रतिवर्षी हे निवृत्तीवेतन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अगदी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, याच्यासाठी अर्ज हा लवकरच सुरू होईल. जसं अर्ज सुरू होईल तसे मी तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या के के Marathi G R या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.